माझ्या डोक्यात नेहमी राहायचं काही शेतकरी राष्ट्रवादीचा झाला कोणी भाजपचा झाला कोणी प्रहारचा झाला कोणी काँग्रेसचा झाला ज्याची सत्ता असली तर तो, तो शेतकरी आपलं मला तरी तो म्हणते नाही आमचं सरकार बरं आहे आणि शेतकरी म्हणून तर विचारूनच जातं जाती धर्मात वाटलेला शेतकरी जरांगे पाटील साहेब तुमच्या एका शब्दाचं आम्ही खरं तर मानाचा मुजरा तुम्हाला अर्पण करतो तुम्ही सांगितलं का ओबीसी मराठा आता बाजूनं आहे आणि लक्ष फक्त शेतकरी शेतमजूर आहे हे आमच्यासाठी खरं तर या महाराष्ट्रातल्या विभागलेल्या शेतकऱ्यासाठी कोणी ओबीसी नाही मराठी नाही मराठा नाही कोणी राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही आम्ही पहिले शेतकरी आहो शेतमजूर आहो दर दिवशी वीस आत्महत्या वीस ते पंचवीस आत्महत्या होते कोणी सहकार्य करन कंटाळून कंटाळून बिचारा सगळा त्याचं सगळं गारद होतं साडेतीन हजाराची सोयाबीन भी विकताना त्याच्या डोळ्यात किती पाणी असन एवढे सगळे कष्ट करून सुद्धा हाती काहीच भेटत नाही अशा वेळेस कोणाची साथ नसतं जात नसतं धर्म नसतं पक्ष नसतं ते म्हणतं ना नेता बाप मेला तरी चालते पण नेता जिवंत राहायला पाहिजे ही मानसिकता आमच्या डोक्यात टाकली आहे मित्र बापाचा मायशिवाय दुसरा कोणी मोठा नाही आणि तो म्हणजे शेतकरीशिवाय आमचा कोणी नेता नाही हे डोक्यात घेणं फार महत्त्वाचं आहे बच्चू बच्चूकडू नाही आणि कोणीच नाही मी सांगतो म्हणजे हे जी काही आपण करतो आहे आम्ही जे काही दिव्यांगासाठी आंदोलन केलं ज्याच्या घरात गेलो एका एका घरी चार चार दिव्यांग पाय तुटलेले आहे बोलता येत नाही सक्क नातेवाईक जातीतला माणूस पण तिथं जाऊन पाहत नाही ही लढाई अशा कष्टकऱ्यांची आहे ते सगळ्याच जातीत धर्मात आहे आणि म्हणून तुम्ही हा सगळा खरं तर आमच्या मनात जे होते तुम्ही ते बोललात आणि ख निवळ पाठिंबा म्हणून नाही तर रस्त्यावर उतरण्याचंसुद्धा तुम्ही जे आश्वासन दिलं त्याला बच्चूकुडूचा मानाचा मुद्रा आहे आपलं धन्यवाद मानतोय आम्हाला जात चिटकवण्याचा प्रयत्न झाला बच्चूकुडू मराठ्याचा झाला असंही झालं आणि विनाकारणच्या आमच्यावर ऑब्जेक्शन माले इकडे तर सगळेच ओबीसी आहे माझ्या मतदारसंघात एकही मराठा नाही आहे सगळे ओबीसी आहे पण तरी एक लढणारा योद्धा कुठल्याही जातीचा असू द्या त्याचं अस्तित्व राहणं लढणारा लढणारा फार महत्त्वाचा असतो जात महत्त्वाच्यापेक्षा तो लढणारा फार महत्त्वाचा असतो काही प्रश्न वेगळे असू शकते लढणारे माणसं संपत चाललेले आहे आणि म्हणून मी त्यावेळेस जरांगे पाटील साहेबाकडे गेलो होतो आणि त्यावेळेस त्यांची खूप तब्येत बेकार झाली होती आमचं एक मराठ्या अर्ध्या तासाचं संभाषण टी व्हीवर त्यावेळेस तच्छ तसं दाखवलं आणि मी सातत्यानं गेल्या कित्येक वर्षापासून शेतकऱ्याचं आता आमदार पडलो म्हणून नाही काही लोक टीका करत आहे का बच्चीकूळ पडला म्हणून आंदोलन करत आहे याच्या अगोदरही अकरा दिवस आन उपोषण केलं नंतर मी दिल्लीलासुद्धा गेलो टू व्हीलरनं पंजाबच्या आंदोलनात ते पंजाबचे शेतकरी एक वर्ष आंदोलन केलं साडेसहाशे लोक जाग्यावर गेले जाग्यावर एक वर्षाच्या आंदोलनात तेव्हा ते काळे तीन कायदे आमच्या नाही तर बोकांडी बसले असते सगळ्यांच्या एकजुटीशिवाय आमच्यात काही सामर्थ्य नाही तुमच्यात जे सामर्थ्य आहे तुम्ही एकदा पेटून उठले तर मग आमच्या इथं बसण्याले सामर्थ्य येतं खरं तर फार आनंद झाला का आपण तुम्ही शेतकरी आहेच आणि आज शेतकऱ्यासाठी इतक्या दूरची पायपीट केली आणि थोडा शेतकरी म्हणून जात धर्म थोडं बाजूला ठेवून तुम्ही जे बोललात त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो धन्यवाद देतो आणि निश्चितच याची आम्ही जाण ठेवू अशीसुद्धा आपल्याला नम्रपणे सांगतो आहे धन्यवाद